तर नमस्कार मंडळी, मी मेघा स्वागत करते तुमचं एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला आहे ना, आपण घरच्या घरी क्लीनअप कसं करायचं हे सांगणार आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये होतं, कोणतेही एक्स्ट्राचे साहित्य बाहेरून आणायला लागत नाही. तर आता दिवाळीजवळ आलेली आहे, बाहेर क्लीनअपला जाई जाणं वगैरे, दिवाळी बनवायचं चाललं आहे आणि बाहेर जाणं हे शक्य नाही, टाईम पण भेटत नाही. त्यामुळं जेव्हा संध्याकाळचा वेळ असतो तेव्हा तुम्ही घरच्या घरी क्लीनअप कसं करू शकता हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी जस्ट क्लीनअप करून बसलेले आहे आत्ता आणि चेहऱ्यावरचा ग्लो बघून तुम्ही बघू शकता किती छान असा रिझल्ट आलेला आहे. अगदी चार स्टेप आहेत, जास्त नाही आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका.
तर इकडे आहे ना, सर्वप्रथम आपण आता फेसवॉश करून घेऊया. आपल्या चेहऱ्यावर घाण असते तर ती साफ करण्यासाठी आपल्याला फेसवॉशची खूप गरज असते. त्यामुळे छान आता मी असा फेसवॉश करून घेणार आहे. तुमच्याजवळ जो कोणताही फेसवॉश असेल तो तुम्ही करून घेऊ शकता. फेसवॉश केला चेहरा की थोडं का होईना आपल्या चेहऱ्यावर जरी फेसवॉश केला तरी घाण ही राहिलीच असते. तर त्यासाठी आपल्याला दुसरी प्रोसेस करायची आहे किंवा दुसरी स्टेप आहे, तर ती म्हणजे क्लिन्झिंग. तर आपल्याला तर पहिलं फेसवॉश केला, नंतर आपण क्लिन्झिंग करून घेऊया. क्लिन्झिंगसाठी इथे मी दोन तीन चमचे कच्चं दूध घेतलेलं आहे. कोणतंही दूध घेऊ शकता, फक्त कच्चं घ्यायचं. इकडं आहे तर छान असं कॉटन घेतलेलं आहे, म्हणजेच कापूस, आणि कापसाने छान असं चेहरा मी पूर्ण पुसून घेणार आहे, अगदी मान वगैरे गळा वगैरे सगळं. तर इकडं आहे ना छान असं मी जिथे आपले आपले जे ब्लॅक वगैरे असं जरा जास्त जागा झालेली असते, म्हणजे ओठाच्या खाली ओठाच्या वर वगैरे असं, तिथे मी छान असं एकदम छान असं मी क्लीन करून घेणार आहे. तर दुधाचा फायदा खूप छान असा होतो आणि घरगुती जर क्लीनअप करत असाल आपण तर क्लीनअप हे कमीत कमी आठ दिवसातून एकदा तरी करणं गरजेचं आहे आणि पार्लरमध्ये करत असाल तर कमीत कमी पंधरा दिवसातून एकदा करणं गरजेचं आहे. बघू शकता जेव्हा आपण कॉटननी चेहरा साफ केला तेव्हा किती घाण निघाली त्यातून. परत आता तिसरी स्टेप आहे ती म्हणजे स्क्रबिंग. आता स्क्रबिंग चेहऱ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपण आठवड्यातून एकदा कमीत कमी स्क्रब करतो किंवा आठवड्यातून दोनदा कमीत कमी स्क्रब करणं गरजेचं आहे. बाहेरून जे तुम्ही विकत आणता त्यांनी स्क्रब करणं करू केलं तरी चालू शकतं, पण आठवड्यातून दोनदा स्क्रब करणं गरजेचं आहे. इकडं आहे ना आता आपण घरगुती क्लीनअप करणार आहे, त्यामुळे अगदी होम रेमेडीजमध्ये बघणार आहोत. टोमॅटो अर्ध कापून घेतलं आहे, त्याच्यावर छान साखर मी हे केली आहे आणि छान साखरेने मी स्क्रब करून घेणार आहे. तुम्ही साखरेऐवजी मूग डाळ किंवा तांदळाचं पीठही यूज करू शकता. चेहऱ्यावर जेव्हा आपण टोमॅटो फिरवतो खूप छान वाटतं आणि जो चेहऱ्यावर असा पिंकिश कलर येतो ना त्याने चेहरा अगदी उठून दिसतो. बघू शकता रिझल्ट पण लगेच असा आपल्याला दिसतो चेहऱ्यावर जेव्हा आपण स्क्रब करतो, जेव्हा साखरेने करतो तर जास्त असं रब करत बसायचं नाही, एकदम वरचेवर वरचेवर करून घ्यायचं. अक्षरशः डोळ्याला पण तुम्ही हे लावून घेऊ शकता. मी छान असं गळ्याला वगैरे असं लावून घेतलं, ओठाच्या खालीवर, डोळ्याला वगैरे सगळीकडे लावून घेतलं आणि छान असं चेहरा क्लीन करून घेतला. अगदी दोन ते अडीच मिनटं मी हे करत होते. आता याच्यामध्ये चौथी स्टेप आहे ती म्हणजे स्टीमिंग. स्टीमिंग हे आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते ओपन होण्यासाठी मदत होते, त्यामुळे आपण स्टीमिंग करून घेऊया. इकडे आपण स्टीमर जर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण स्टीम घेऊ शकता. आता इकडे माझ्याकडे स्टीमर नाही आहे, आपलं घरगुती उपयोग करायचा. पातेल्यामध्ये पाणी गरम केला आणि छान असं टॉवेल तोंडावर ओढून घ्यायचा आणि छान अशी स्टीम करून घ्यायची. एक मिनटं मी असं असं हे केलं होतं. तर इकडे मी तुम्हाला दाखवते किती छान असं झालेलं आहे. आणि बघू शकता घाम आल्यामुळे असा आला पाहिजे आणि घाम आल्यावर लगेच तुम्ही चेहऱ्यावर जो ग्लो दिसतोय तर तो बघू शकता किती छान असं स्टीम आपला चेहरा झालेला आहे. तुमच्याकडे स्टीम केल्यामुळे काय होतं, चेहऱ्यावर स्टीमिंग केल्यामुळे की आपले जे पोर्स वगैरे असतात त्या ओपन होतात, त्यातली घाण जी असते ती निघायला मदत होते.
आता
त्यासाठी तुम्ही आहे ना जे टूल्स मिळतात ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढायचे तर ते तुम्ही यूज करू शकता, पण ते घरगुती काढण्यामध्ये खूप रिस्की असतं. त्यापेक्षा जेव्हा पार्लरमध्ये कराल तेव्हाच ते यूज करा. इकडं आहे ना आता च पाचवी स्टेप आहे ती म्हणजे छानसा फेस फेस मास्क तो यूज करायचा आहे. अगदी सोपी स्टेप आहे. दूध घेतलेलं आहे तीन चमचे आणि त्याच्यामध्ये मी चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि दोन चमचे आहेत तर ते मी बेसनचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही मुलतानी माती पण यूज करू शकता. इकडे छान असं मी आता फेस मास्क तयार करून घेतला आणि चेहऱ्यावर लावून घेतलेला आहे. आता कमीत कमी हा एक पाच ते दहा मिनटं ठेवून घ्यायचं, म्हणजे जोपर्यंत सुकेल तोपर्यंत ठेवून घ्यायचा आहे. तर छानसा माझा चेहरा बघा सुकलेला आहे आणि मानेला पण मी हे लावलेलं आहे. आणि आता सुकलं की लगेच मी हे वॉश करून घेतलेला आहे चेहरा आपला. आता बघू शकता चेहऱ्यावर तुम्ही ग्लो किती छानसा आलेला आहे. अगदी मानेला वगैरे मी लावलं होतं आणि छान असा चेहरा पण मी क्लीन करून घेतला. आता आपल्या तुम्ही पहिला रिझल्ट पहिला जेव्हा मी फेस वॉश करत होते तेव्हाचा आणि आत्ताचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. अगदी एकदम मस्त असं पार्लर सारखं क्लीनअप आपला घरगुती झालेला आहे. ग्लो किती आलेला आहे छान, चेहऱ्यावर जी चकाकी आलेली आहे, ग्लो आलेला आहे, त्याच्यावरून तुम्ही बघू शकता की आपला चेहरा अगदी मस्त असा आपला क्लीन झालेला आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये घरगुती आपण क्लीनअप केलेला आहे.
फायनली तुम्ही बघितला व्हिडिओ कसा होता. अगदी घरगुती साहित्यामध्ये हे आपलं क्लीनअप झालेलं आहे. अगदी मस्त असं होतं आणि इझी स्टेप्स आहेत, काही जास्त वेळ लागत नाही. एक वीस ते पंचवीस मिनटं, पंधरा ते वीस मिनटं लागतात. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, वन के सबस्क्रायबर व्हायला आपल्याला थोडेच राहिलेले आहेत, तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा चॅनेलला आणि मस्त असं सपोर्ट करा. लाईक, शेअर अँड कमेंट्स करा. बाय.